स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये. आता चालली आहे मी बाहेर. बाहेर कुठं, आम्ही दोघंच जणं चाललो, लेकरं सगळे घरी आहे. तर चला म्हटलं आता दोघंच जणं जाऊ, कुठं तर चाललो हे तुम्हाला गेल्यानंतर कळणारच. तर आता पोरं सगळे घरी आहे आणि याची मॅच आहे, याचे क्लासेस आहे आणि याचं जर निघतो आम्ही कुठं निघ कुठं जात आहे हे तुम्हाला नक्की. आलो मी अमरावतीला आणि इथे थांबलो आहे थोडंसं अर्धा पंधरा मिनटं. तर घामपा किती आला मला. तर हे आले सामान घेऊन, थोडं सामान घ्यायचं होतं तर हे सामान घेतलं घरच्यासाठी. आता चाललो आम्ही गावाला, म्हणजे घरी आमच्या. तर हे बघा घाम. चला फायनली आलो आम्ही आमच्या घरी गावाला. आता मी घरी आल्यानंतर आंघोळ केली, कारण का उन्हीतून आलो होतो आम्ही. गाडीत ए सी जरी असली तरी आपण गाडी बंद करतो, बाहेर निघतो येतो, तर त्याच्यामुळे ऊन तर लागतेच. त्यामुळे पहिले मी थंडगार पाण्याने मस्त आंघोळ केली, आता फ्रेश झाली. आणि संध्याकाळचं जे जेवण आहे ते म्हणजे आहे चालू इकडे, काय चालू इकडे इकडे चालू आहे चिकन चालू आहे. आणि मी ते भाजी खात नाही, तुम्हाला माहिती आहे, व्हेजच खाते. तर माझ्यासाठी आलूची भाजी केली आणि आमच्या जाऊबाई म्हणजे मोठ्या ताई माझ्या, त्या करत आहे आता चिकनची भाजी. आणि इतकं गरम होते ना, खेड्यात तरी आल्यानंतर मस्त वाटते, फ्रेश वाटते वातावरण. पण शहरामध्ये असं पॅक पॅक राहते, त्याच्यामुळे खूप गरम होते किचनमध्ये. इथे नाही होत आहे, मोकळी किचन आहे त्याच्यामुळे. तर चला आल्या आल्या तर बघा हे काय झालं पोटाला. आल्या आल्या नाही, घरूनच निघताना झालं, चांगलंच लागलं मला. याची हिस्ट्रीच आहे एक, लागलं निघता टाईमला एवढं लागलं ना, रक्त निघत होतं अक्षरशः. तर त्याच्यामुळे आता पुन्हा धक्का लागला, आंघोळ करताना पुन्हा रक्त निघायला लागलं. त्याच्यामुळे आपली गावरान पट्टी ज्याला म्हणतो आपण कपड्याची, ती बांधली. तर बँडेज आणायला गेलं आहेत गौरव. तर चला आता पटकन स्वयंपाकाची. जेवण झाल्यानंतर इकडे चालू होतं आमच्या सगळ्यांच्या गप्पा गोष्टी. म्हणजे मोठ्या ताई आहे, त्यांचे आईबाबा आले होते आणि मस्त मग अशाच गप्पा गोष्टी चालू होत्या. तर मग मी इकडे आली, आईची तब्येत नाही आहे बरी, त्यामुळे आई बेडरूममध्ये झोपलेल्या होत्या. थोडंसं त्यांना बरं नाही, त्यांच्या घशाचा प्रॉब्लेम आहे, त्यांना बोलता येत नाही आहे. तर त्यांचे औषध पाणी चालू आहे, पण जर त्या बोलत असत्या ना तर खूप हसी मजाक करत होत्या. तर आता सगळ्यांसाठी गौरवनी बाहेर गेला, जो माझा पुतण्या आहे त्याने सगळ्यांसाठी पानं आणले होते खायला जेवण झाल्यानंतर. तर पानं खाल्ल्यानंतर आता आम्ही सगळेजण मस्त इथं गप्पा गोष्टी करतो, चर्चा करतो. अशाच इकडल्या तिकडल्या राहतात. गावामध्ये बऱ्याचशा गोष्टी घडतात, त्या पण माहीत पडते. गुड मॉर्निंग सगळ्यांना. मॉर्निंगचे तर आमचं मॉर्निंग चालू आहे. आता सकाळी उठल्या उठल्या सगळ्यांसाठी केले पोहे, कारण का सकाळी सगळ्यांना भूक लागते आणि बाबाला पण शुगर आहे, आईला पण शुगर आहे आणि त्याच्यामुळं मग सकाळी तसंच सगळ्यांना नाश्ता पण. आणि गौरी पण येणार होती, गौरी गावाला गेली होती तिच्या आत्याकडे. पोहे खाऊन बघितले तर बरोबर आहे, कारण का सगळ्यांना द्यायच्या आधी पहिले खाऊन बघितलेले बरं राहते नाही का. तर म्हणून आता पोहे सगळ्यांना देत आहे. पोह्यावर मस्त कांदा, लिंबू, मीठ थोडंसं कमी झालं होतं म्हणून मीठ टाकलं आणि आता सगळ्यांना पहिले पोहे देऊन देते. तर ताई सांगत होत्या कोणाला निंबू पाहिजे, कोणाला निंबू नाही द्यायचं, कशावर काय टाकायचं, तर ते सगळं त्या सांगत होत्या मला, कारण का त्यांना इथलं सगळं माहिती आहे कोणाला काय पाहिजे काय नाही. ते बघा सगळ्यांसाठी बारीक कांदा ताईने मस्त चिरून ठेवला होता, त्याच्यावर आता मस्त तूप टाकला आणि आता सगळ्यांची नाश्त्याच्या प्लेट ते नेत आहे. तुम्हाला दिसत असेल ताईच्या गळ्यात काही नाही. आणि इकडे गरम आहे आणि इकडे नाश्ता पाणी झाला सगळ्यांचा. आता नाश्त्याचे भांडे बघा इथं पडलेले आहे आणि भांडे तर मी आल्यापासून घासलेच नाही, कारण का आई नाही का, आईला एवढे भांड्याची सवय आहे, त्यांना ते कोणालाच घासू देत नाही. भांडे कपडे त्यांना सवय आहे. जर आता आपण भांडे जरी घासले ना तरी त्या पुन्हा घासेल, त्यांना आवडत नाही कोणाच्या हातचं. आणि त्या कुठे गेले तर तशाच करतात, म्हणून त्या कुठे गेल्या ना तर भांडे मीच घासणार म्हणते, कोणी नाही घासायचे. त्यांचा आवडता मी तर म्हणतो त्यांना खूप आवडते का काय भांडे घासायला, तर दुसऱ्याला घासूच देत नाही. माझ्या जाऊबाई आहे त्यांची आई, आणि खरंच खूप इतक्या मस्त स्वभाव आहे ना, तुम्हाला काय सांगू, खूपच मस्त बोलक्या तर इतक्या आहे. पण त्यांच्या आज त्यांच्या गळ्यामध्ये असा प्रॉब्लेम झाला का त्यांना बोलताच येत नाही आहे. तर औषध पाणी चालू आहे, पण थोडा वेळ लागेल म्हणे डॉक्टर म्हणे, तर त्याच्यामुळे त्या शांत शांत आहे, नाहीतर खूप हशी मजाक करतात. आणि बाबा पण तसेच आहे स्वभावाने, म्हणजे बऱ्याचशा गोष्टी त्यांच्याबद्दल सांगण्यासारख्या आहेत, तर ते मी तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये नक्कीच सांगेल. पण खरंच खूप छान आईवडील आहे त्यांचे, इतके मस्त आहे ना स्वभावाने. असं नाही का मी जाऊ आहे बा, जाऊशी कसं बोलायचं, जसं त्यांच्या मुलीशी वागतात ना तसेच ते माझ्याशी पण वागतात बोलताना. तसेच जशी त्यांना तब्येतीबद्दल विचारपूस करतात तसेच माझ्याशी पण बोलतात. म्हणजे बोलण्यामध्ये खूप मस्त आहे स्वभाव, तर एक नंबर स्वभाव आहे त्यांचा. आणि मी पण खूप फ्री राहते त्यांच्यासोबत, कारण का समोरचा व्यक्ती जर आपल्याला एवढा प्रेमाने बोलत असेल तर आपण पण समोरच्या व्यक्तीशी तेवढं फ्री राहतो. जेव्हा समोरचा व्यक्ती आपल्याला तशी रिस्पेक्ट देतो ना, त्याच्यामुळे आपण पण. म्हणून ना मला लग्न झाल्यानंतर जेव्हा सुरुवात असते ना तेव्हा मला ह्या गोष्टी कधी जाणवल्या नाही का बा.
आपल्याला माहेरचं कोण नाही, बिलकुल माहेरसारखं मला त्यांनी वागणूक दिली माझं लग्न झाल्यानंतर. खूप गोष्टी आहे, म्हणजे मी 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 खूप लोकं बघितले, पण जाऊचे आईवडील असे पण असतात. आणि हे मला लग्न झाल्यानंतर खरंच खूप खूप स्वभाव वेगळा आहे त्यांचा. खूप क्वचित लोकांमध्ये असतं असं. आणि दुसऱ्यासाठी, आपल्या मुलीसाठी तर कोणी करतं, पण दुसऱ्याच्या मुलीसाठी करायला खूप गट्स लागतात. मी तर दुसऱ्याची होती, त्याच्यात त्यांनी मला कपडे म्हणा किंवा माझ्या मुलांना म्हणा, माझं लग्न झाल्यानंतर कधीच भेदभाव नाही केला. जसं ताईला घ्यायचे, ताईला तरी पाचशेची साडी घेईन, पण ह्याला हजारच्या हजारच्या वर साडी घ्यायची. यांना पण कपडे चांगले घ्यायचे, भले भाऊला नाही घेणार किंवा त्यांची सख्खी मुलगी असून त्यांनासुद्धा पाचशे चारशेची साडी घ्यायची, पण मला मात्र हजारची साडी घ्यायची. नको, तिला तिच्या आईवडिलाकडे जात नाही, त्याच्यामुळे मग ते ते त्या गोष्टींचं खूप लक्ष द्यायचे. आणि त्यांचं नेचरमध्ये पहिले जसं होते तसेच अजून पण आहे. स्ट्रिक आहे पण आमच्यासाठी नाही आहे. तर चला आता भरपूर गोष्टी आहे त्यांच्या सांगेल तुम्हाला. आता मी पहिले करते आंघोळ आणि मग करते किचनची कामं जे असते, स्वयंपाक पाणी ते करते. आणि इथं गरमी खूप आहे. आता आमच्या झाडाला मस्त निंबू लागले आहेत. आता इच्छी निंबू, कढीपत्ता, खांडू चक्क्याचा पाला सगळं घेऊन जायचं आहे मला जाताना. तर चला आता निघते आपल्या कामाला घरगुती आणि भेटते तुम्हाला थोड्या वेळात.